महापालिकेच्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नगररचना व गुंठेवारी कक्ष विभाग मिरज विभागाचं कामकाज पूर्णतः अनुभवी कर्मचारी नसल्यामुळं ठप्प झालेलं आहे. माननीय आयुक्त यांनी अनुभवी नसलेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केल्यामुळं नगररचना नाव गुंठेवारी कक्ष मिरज विभागाचे पूर्णतः थांबलेलं आहे. माननीय आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या गेल्यामुळं व महापालिकेचा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे नगररचना व गुंठेवारी कक्ष मिरज विभागाचे कामकाज पूर्णतः अनुभवी कर्मचाऱ्यांमुळे थांबलंय. कोणतेही अधिकारी या विभागाकडे लक्ष देण्यास तयार नाहीयेत. यामुळे नागरिकांचा प्रचंड हाल होत आहे. नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण होतोय. तरी आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक संचालक नगररचना यांनी त्वरित या गोष्टीकडे लक्ष देऊन अनुभव कर्मचाऱ्यांची नियुक्ती तात्काळ करावी, अन्यथा नागरिकांकडून या गोष्टीचा उद्रेक होईल व महापालिकेवर मोर्चा काढण्यात येईल. UDAYVARTA न्यूजसाठी श्रीकांत भोसले.
विजय कुमार कांबळे. आज रोजी मी नगररचना कार्यालयामध्ये आले असता तिथे अभिजित मोरे साहेब कधीच मला दिसून येत नाही, कधी तर बायचान्स दिसून येतात. त्यानंतर सदर हालचाल बुक पाहिले असता तिथं कोणाचीही नोंद नाही. हालचाल बुक मोमेंट रजिस्टर यांनी मेंटेन केलेलं नाही. तेव्हा ह्यांच्यावरती योग्यशीर कारवाई होणे गरजेचे आहे. आणि माझं मॅडमशी पण बोलणं झालेलं आहे. मॅडमने म्हटले की पाहून त्यांनी तुम्हाला सांगेल. तर ह्यानंतर आहे ना, यांनी कोणीही ऑफिसमधून जात असताना मुवमेंट रजिस्टरमध्ये त्याचं नोंद करून त्यांनी जाणं गरजेचं आहे. जनता मालक आहे, यांनी मालक नाहीत.